स्वातंत्र्यप्राप्तीनंतर देशात राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी सन 1961मध्ये युसुफ मेहरअली सेंटरची स्थापना करून मागील 7 दशके अविरत सेवा करणारे, देशातील 11 राज्यांमध्ये सेंटरच्या शाखा निर्माण करून हजारो दीनदुबळ्यांचे आधार बनलेले गांधीवादी स्वातंत्र्य सैनिक तथा ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर जी.जी. पारीख यांचे आज 2 ऑक्टोबर गांधी जयंती दिनी मुंबई येथील राहत्या घरी वयाच्या 101व्या वर्षी देहावसान झाले. 1940 साली जी.जी. पारीख मुंबईत आले. सेंट जॉर्ज कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहत. तेव्हा ते अवघ्या 16 वर्षाचे होते. त्याच काळात देशात स्वातंत्र्याचा लढा यशाकडे मार्गस्थ झाला होता. 1942च्या 7 आणि 8 ऑगस्टला मुंबईत ऑल इंडिया काँग्रेस कमिटीची मीटिंग होती. गांधीजींनी छोडो भारतची घोषणा दिली आणि गांधीजींच्या विचारांनी भारावलेले जीजी सक्रियपणे या लढ्यात उतरले. स्वतःच्या कॉलेजमध्ये ब्रिटिशांविरोधात 3 दिवसीय बंद पुकारला. त्यांची निदर्शने म्हणून चर्चगेट स्टेशनला जाऊन रेल्वे रोखल्या. यात जीजींना पोलिसांनी पकडलं आणि त्यांना तुरुंगात डांबलं. साधारण 18-19 वर्षाच्या जीजींना पहिल्यांदा 10 महिन्यांचा तुरुंगवास झाला. पुढे लोकांच्या प्रश्नांसाठी तुरुंग वगैरे त्यांना नेहमीचेच झाले. 1947 साली ते स्टुडंट काँग्रेसच्या मुंबई विभागाचे अध्यक्ष होते. ते मूळचे समाजवादी विचारांचे होते. पुढे आपल्या विचारांवर जगण्याचा निर्णय घेतला. लोकांसाठी ते कायम लढत राहिले. सहकार चळवळ असो वा कामगार संघटना किंवा खादी चळवळ असो, जीजींचं योगदान बहुमोल आहे. अर्थात त्यांनी या सर्व कार्याचा गवगवा कधीच केला नाही. सत्कार समारंभ, गौरव वगैरे गोष्टींपासून ते कोसो दूर राहिले. आपल्या सत्ता केंद्रांनाही जीजींची महती कळली नसावी, हे जीजींचं दुर्दैव नव्हे तर आपले दुर्दैव आहे. आज खादीचा प्रचार प्रसार आपणच सुरू केल्याचा आवाहनात काही जण चरख्यासोबत फोटो काढतात. अशांना आठवण करून द्यावी वाटते. जीजींनी खादी आणि खादीमागचा विचार स्वतःच्या आयुष्यात भिनवला. ते आजही खादीचे कपडे परिधान करत. 1970च्या दशकात तर त्यांनी मेक खादी अ फॅशन हा विचार मांडला होता. 30 डिसेंबर 1924 रोजी गुजरात येथील सुरेंद्रनगरमध्ये जन्मलेल्या जीजींनी महाराष्ट्र आपली कर्मभूमी मानली आणि अगदी काल परवापर्यंत म्हणजे वयाच्या 101व्या वर्षी अंथरुणात राहूनही त्यांचं कार्य सुरू ठेवले होते. पनवेल जवळील कर्नाळा येथे तारा आणि बांधनवाडी येथे स्थित असलेली युसुफ मेहरअली सेंटर नावाची ही शाश्वत विकासाची प्रयोगशाळा पाहिल्यानंतर स्वतः गोल्ड मेडलिस्ट असलेले डॉक्टर यांनी उभे केलेले आभाळभर कार्य लक्षात येते. आपल्या तारुण्यातच जी.जी. पारीख यांनी जे.जे. रुग्णालयाला आपले देहदान करण्याचे ठरवल्यामुळे त्यांचा देह अंत्यदर्शनानंतर जे.जे. रुग्णालयाला सुपूर्त करण्यात येणार असल्याची माहिती जी.जी. पारीख यांच्या कुटुंबियांसह युसुफ मेहरअली सेंटरच्या व्यवस्थापन समितीकडून देण्यात आली. आज गांधीवादी विचारांचा समाजासाठी शेवटपर्यंत झटणारा तारा निखळला, मात्र त्यांचे बहुमूल्य विचार युसुफ मेहरअली सेंटरच्या माध्यमातून जिवंत राहणार आहेत.